भारतामधील सर्वात श्रीमंत मंदिरापैकी tirupatibalaji मंदिर हे एक सर्वात श्रीमंत मंदिर आहे. तर प्रत्येकाचं एक आयुष्यामध्ये तिरुपती बालाजीला जायचं एक स्वप्न असतं. तर तसं पाहायला गेलं तर आपण कधी विचार केलाय का, तर तिरुपती बालाजीला गेल्यानंतर केस का दान करतात, तर नंतर तिरुपती बालाजीला जाऊन आल्यानंतर कोल्हापूर महालक्ष्मीला का जातात, याच्या सर्व प्रश्नाची उत्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी आणि संभाजी अर्जुन तुरा या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत आहे. तर tirupatibalaji हे मंदिर हे तिरुमला या डोंगरावरती वसलेलं आहे. तर ते ह्याच्यापासून समुद्रसपाटीपासून 1600 मीटर या उंचीवरती tirupatibalaji मंदिर हे वसलेलं आहे. तर तिरुपती बालाजीचा अवतार काय आहे, तर विष्णूचा अवतार आहे. तर ज्या व्यक्ती मानव धर्मासाठी उद्धार करण्यासाठी, तर मानव धर्माचा मोक्ष मिळावा म्हणून त्यांनी तिरुपती बालाजींनी भूमी पृथ्वीवरती अवतार घेतलेला आहे आणि तिरुपती बालाजीची ही स्वयंभू मूर्ती आहे. तर तिरुपती बालाजीचं आश्चर्यचकित पाहायला गेलं तर ज्यावेळेस मूर्तीला आपण कान लावून ऐकलं तर त्याच्या पाठीमागे समुद्राच्या लाटाचा आवाज येतो, अशी काही लोकांचं मत सुद्धा याच्यामध्ये आहे. आणि तसं पाहायला गेलं तर इथे जे लोक पायी जातात मंदिराच्या पायथ्यापासून, तर त्यांना लाडूंचा प्रसाद सुद्धा त्यांना देण्यात येतो. तर इथं मुंडन करण्यासाठी मुंडन जे केस कापतात तर त्याच्या इन्कम फक्त 150 कोटी मंदिरा ट्रस्टला तिथे वर्षाचे 150 कोटी रुपये त्यांना भेटतात. आख्यायिका काय, तिरुपती बालाजीचा इतिहास काय, तर तिरुपती बालाजी आणि विष्णूचा अवतार आहे. तर विष्णूचा महालक्ष्मी कोल्हापूरला कशी आली ही सुरुवातीला थोडक्यात पाहूया. तर ज्यावेळी स्वर्गामध्ये ब्रह्मा विष्णू महेश हे मी सर्वात श्रेष्ठ आहेत, आम्ही सर्वात हुशार आहेत, तर त्यांना एक प्रकारचा घमंड आला होता. तर जे ब्रह्मा विष्णू महेश ब्रह्मा विष्णू महेश यांचे गुरु भृंगु ऋषी, तर यांची परीक्षा घेण्यासाठी ते तिथे आले. तिथे आल्यानंतर पहिल्यांदा ब्रह्मा या ब्रह्मदेवाची परीक्षा घेण्यासाठी ते तिथे गेले. ते तिथे गुहेमध्ये बसले होते, तर ते झोपे गेले होते. त्याचं आतिथ्य करण्यासाठी ते तिथे आले नाहीत म्हणून त्यांनी भृंगु ऋषींनी ब्रह्मदेवाला सुद्धा एक शाप दिला. तर ज्या ज्यावेळेस तू ह्याच्यामध्ये पृथ्वीतलावरची असशील तिथं तुला कोणत्याही मंदिरामध्ये जागा नसणार आहे आणि तिथं तुला त्या देवाची पूजा सुद्धा करण्यात आलेली नाही. तर याचा शाप सुद्धा आता प्रत्यक्षात पाहायला गेलं तर ब्रह्मदेवाचे एक एखाद्या ठिकाणीच फक्त एका ठिकाणी राजस्थानमध्ये मंदिर आहे, तर याचा वगळता तर संपूर्ण भारतामध्ये ब्रह्मदेवाची कुठेही मंदिरे आढळून येत नाहीत. तर दुसरं पाहायला गेलं तर विष्णू आणि लक्ष्मी एकदम गप्पा मारण्यात रंगलेले असतात. तर यांना ज्यावेळेस भृंग ऋषी तिथे आले असतात तर तिथे त्याचे आतिथ्य ते होत नाहीत. तर त्यावेळेस भृंग ऋषीचा राग अनावर होतो. राग अनावर झाल्यानंतर विष्णूच्या ह्याच्यावरती छातीवरती पाय देतात व त्यांना शाप देतात. तर शाप दिल्यानंतर ज्यावेळेस राणी महालक्ष्मीला राग अनावर होतो, तर हे भृंगर ऋषी कोण आहेत, तर त्यामुळे राग अनावर भृंगर कोण आहेत ते, हे भृंगर ऋषी कोण आहेत, तुमच्या छातीवर पाय देतात. त्यावेळेस भृंगर ऋषीची विष्णू सुद्धा त्याची माफी मागतात, ते त्यांना माफ करत नाहीत. ज्यावेळेस तुझी ह्या भूमीवरती पूजा होईल, तुझी मूर्ती म्हणून कधीच तुझी पूजा होणार नाही, तर तुझी पूजा फक्त पिंड म्हणून होईल. तर विष्णूचा अवतार तसा पाहायला गेलं तर शंकराचा अवतार, तर या शंकराच्या अवताराचं पाहायला गेलं तर आतापर्यंत भारतामध्ये शंकराची मूर्ती कधीच आढळून येत नाही, तर त्याची पिंडाची पूजा केली जाते. हे सुद्धा त्यावेळी शाप दिलेल्या हिच्या इतिहासात आढळून येते. तर तसं जे महेश देव आहेत याची सुद्धा त्यांना सुद्धा एक शाप देण्यात आलेला आहे. तर याचे महेश देवाचे सुद्धा आतापर्यंत कुठेच मंदिरे भारतामध्ये अस्तित्वात नाहीत. तर याची आख्यायिका सांगितले, ज्यावेळेस महालक्ष्मीला क्रोध अनावर होतो त्यावेळेस ती रागाला येऊन जे कोल्हापूर इथे करवीर निगरे इथे येऊन स्थायिक होतात, त्यावेळेस तेथील मानव धर्माला राक्षस त्या मानव धर्माला त्रास देत होता. त्यावेळेस कोलासर या राक्षसांनी शंकराची 12 वर्ष तपश्चर्या करून त्याची एक मागणी इच्छा पूर्ण करून घेतलेली असते. त्यावेळेस तुझ्या हात या पृथ्वी तलावरती तुला कोणच मारू शकत नाही अशी इच्छा त्यांनी शंकर देवाकडून मागून घेतलेली असते. त्यामुळं पुन्हा शंकरदेव स्वतः प्रकट येऊन त्या कोलासूर या दैत्याचा वध करतात आणि तिथं पाहायला गेलं तर महालक्ष्मी सुद्धा त्या सोबत त्यांनी वधात कोलासूरच्या वधामध्ये ते सामील असतात. तर तसं पाहायला गेलं तर महालक्ष्मी मंदिरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. तसं पाहायला गेलं तर जे किरणोत्सव असतो, किरणोत्सव म्हणजे फेब्रुवारी आणि 31 मार्च या ठिकाणी असतं. त्या जे सूर्याची किरण महालक्ष्मीच्या देवीच्या पायावर पडतात, नंतर हळूहळू तिच्या डोक्यापर्यंत सुद्धा सूर्याची किरण जातात आणि ज्यावेळेस सूर्य पूर्वेला मावळा जातो त्यावेळेस संपूर्ण सूर्यप्रकाश मूर्तीवर पडलेला असतो. हे आश्चर्य पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून महालक्ष्मी कोल्हापूर येथे लोक येतात. तर दुसरं नवरात्रोत्सव सुद्धा इथं खूप मोठ्या प्रमाणात भरलेला जातो. तर ज्यावेळेस आपण tirupatibalaji वरून महालक्ष्मीला दर्शनाला येतो तर प्रत्येक भक्ताचं एक म्हणणं आहे की ज्यावेळेस आपण तिरुपतीला जातो त्यावेळेस महालक्ष्मीला गेलंच पाहिजे. कारण असं की ज्यावेळेस त्याचं दर्शनच पूर्ण होत नाही. ज्या ज्यावेळेस माझे भक्त तू तिथं तुला मुंडन करण्यासाठी येतील त्यावेळेस त्यांच्या नावावरती कोणतंच कर्ज नसणार नाही, नसेल, त्या असा आशीर्वाद सुद्धा महालक्ष्मी देतात. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. धन्यवाद.